आता प्रवाशांना समजणार एसटी बसचे लाईव्ह लोकेशन. 15 ऑगस्टपासून नवीन ॲपची सुरुवात. राज्यात महिलांना एसटी बसच्या तिकिटामध्ये 50% आरक्षण दिल्यानंतर आणि एसटी बसचे भाडेवाढ कमी केल्यानंतर राज्यातील एसटी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. मात्र हा प्रवास करत असताना प्रवाशांच्या बऱ्याच वेळेला तासन तास बसची येण्याची वाट पाहावी लागते. त्यामुळे प्रवाशांना बराच वेळ वाया जातो. यावर उपाय म्हणून येत्या 15 ऑगस्टपासून एसटी ॲपची सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. यामध्ये आपल्याला एसटीचे लाईव्ह लोकेशन ट्रॅक करता येणार आहे. प्रवाशांना आता बसच्या येण्याची वाट बघत उभे राहावे लागणार नाही. या ॲप संदर्भात परिवहन महामंडळाने एक अधिकृत श्वेतपत्रिका जाहीर केली असून एसटी बसचे लाईव्ह लोकेशन प्रवाशांना या ॲपद्वारे प्राप्त होणार आहे. यासाठी राज्यातील एसटीमध्ये GPS बसवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून आत्तापर्यंत 12,000 एसटी बसमध्ये GPS बसवले गेले आहेत. एसटी बस अर्थात सर्वांची आवडती लालपरी याचे प्रवाशांनी तिकीट काढल्यानंतर त्यावर असलेल्या ट्रिप कोडद्वारे आपल्याला आपल्या बसचे लाईव्ह लोकेशन दिसणार आहे. त्यासोबतच त्या आणि इतर बसचेही थांबे, त्यांचे मार्ग आणि आपली बस आपल्या स्टँडला कधी येणार या सर्वांची माहिती आपल्याला आपल्या फोनवर बसच्या ॲपमध्ये मिळणार आहे. यासाठी एसटी मुंबई सेंट्रल येथे असलेल्या मध्यवर्ती कार्यालयात नवीन अद्ययावत नियंत्रण कक्ष उभारण्यात आला आहे.